Audio Jungle.
Parbhani येथील भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या पुतळ्यासमोरील संविधान प्रतिमेची तोडफोड करून विटंबना करणाऱ्या आरोपींना तात्काळ अटक करून त्यांची नार्को टेस्ट करावी, तसेच घटनेची सखोल चौकशी करून संबंधितांवर कडक कायदेशीर कारवाई करावी, अन्यथा रस्त्यावर उतरून तीव्र आंदोलन करण्याचा इशारा राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी मोहोळ तालुका सामाजिक न्याय विभागाचे तालुका अध्यक्ष राहुल कसबे यांनी दिला आहे. पक्षतर्फे मोहोळचे तहसीलदार व पोलीस प्रशासनाला या प्रकरणी दिलेल्या एका निवेदनात सदरचा इशारा देण्यात आला असून भीम सैनिकावरील दाखल झालेले गुन्हे मागे घेण्याची मागणीही निवेदनात करण्यात आली आहे. यावेळी राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीचे पदाधिकारी व कार्यकर्ते उपस्थित होते.
ज्या भारतीय संविधानाची प्रतिमा बाबासाहेबाच्या पुतळ्यासमोर असणारी, त्याची विटंबना काही समाजकंटकांनी केलेली आहे. त्या घटनेचा जाहीर निषेध करण्यासाठी व त्या समाजकंटकाला तात्काळ अटक करावी व त्याचे नार्को टेस्ट घेऊन ह्या घटनेच्या पाठीमागं खरा मास्टरमाइंड कोण आहे ह्याचा शोध पोलीस प्रशासनाने लवकरात लवकर घ्यावा, अशा प्रकारचं निवेदन आम्ही माननीय मोहोळ तहसीलदार साहेब आणि माननीय मोहोळ पोलीस स्टेशन यांना या ठिकाणी दिलेलं आहे. तसेच एक निवेदनाची प्रत आम्ही आमचे नेते माननीय बाळाराजे पाटील साहेब व माननीय अजिंक्यराणा पाटील साहेब यांच्याकडेही दिलेले आहे. ती प्रत ते महाराष्ट्राचे उपमुख्यमंत्री आदरणीय अजितदादा पवार साहेब यांच्याकडे ते देतील व लवकरात लवकर अजितदादा स्वतः ह्यामध्ये लक्ष घालून त्या आरोपीला अटक करून ह्याच्या पाठीमागं खरा मास्टरमाइंड कोण आहे ह्याचा शोध घेण्यासाठी अजितदादा प्रयत्न करतील. कारण का आमच्या पक्षाची भूमिका, आदरणीय अजितदादा पवार साहेब यांची भूमिका अशी आहे की जोपर्यंत चंद्र आणि सूर्य आहे तोपर्यंत बाबासाहेबांच्या घटनेला कुणीही धक्का लावणार नाही, त्याची विटंबना आम्ही खपवून घेणार नाहीत. आम्ही जय हिंद, जय भीम, जय शिवराय म्हणणारी माणसं आहोत आणि संविधानाचा सन्मान करणारी माणसं आहोत. अशा प्रकारची घोषणा आमचे नेते आदरणीय अजितदादा पवार साहेब यांनी केलेली आहे. त्यामुळं लवकरात लवकर या घटनेचा आम्हाला न्याय मिळेल आणि ज्या भीमसैनिकावरती त्यांनी या ठिकाणी आंदोलन केलं त्या परभणीतील भीमसैनिकावरती खोट्या केसेस दाखल करण्याचं काम पोलीस प्रशासनाने केलेलं आहे. तरी चोर सोडून संन्यासाला फाशी हा प्रकार पोलीस प्रशासनाने न करता त्या भीमसैनिकावरील गुन्हे तात्काळ त्यांनी मागं घेण्यात यावे आणि ज्याने गुन्हा केलेला आहे त्याच्यावरची गुन्हा दाखल करावा, अन्यथा सर्व भीमसैनिक शिवसैनिक या ठिकाणी रस्त्यावर उतरून आणखीन आक्रमक पुणे येणाऱ्या काळामध्ये आंदोलन करतील याची नोंद प्रशासनाने घ्यावी. धन्यवाद. जय भीम, जय शिवराय.
ओम मोबाईल शॉपी, प्रत्येक स्मार्टफोन खरेदीवर मिळवा आकर्षक गिफ्ट वस्तू. आमच्याकडे सर्व प्रकारचे मोबाईल व urgent mobile repairing, C C T V व डिशची सर्व कामे योग्य दरात करून मिळतील. तसेच solar camera, H D camera, I P camera, WiFi camera, सर्व प्रकारचे कॅमेरा योग्य दरात बसवून मिळतील. स्पेशल ऑफर, ओम मोबाईल शॉपीमध्ये होलसेल रेटमध्ये सर्व प्रकारच्या मोबाईलचे कॉम्बो डिस्प्ले उत्तम क्वालिटीचे बसवून मिळतील, तेही फक्त एक हजार एकशे नव्याण्णवमध्ये. त्यासोबत मिळवा H D glass plus headphone free free. Mobile display गेलंय, चिंता कशाला? मोबाईल कॉम्बो डिस्प्ले फक्त एक हजार एकशे नव्याण्णव मध्ये, तेही तीस मिनिटात रिपेअर करून मिळेल. तर आजच भेट द्या ओम मोबाईल शॉपी, शिवबसव चौक, बाजारपेठ, मंद्रुप. प्रोप्रायटर परमेश्वर पुजारी. संपर्क एक्क्याण्णव अडुसष्ट एकाहत्तर तेहतीस दहा.